आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की साधारणतः पंचवीस वर्षापूर्वी तत्कालीन खासदार कैलाश वर्षी चिंता साहेब यांचं एक स्वप्न होत डहाणू नाशिक रेल्वे मार्ग बनवण्यासाठी त्यामागे त्यांचं विजन होत की आपल्या तो आदिवासी भागातून ग्रामीण भागातून गेला पाहिजे जेणेकरून ग्रामीण दळणवळण व्यवस्था सुधारली पाहिजे त्याबरोबरच विकास झाला पाहिजे आणि त्या दृष्टीकोन त्यांनी पत्रव्यवहार सुद्धा केला होता मला वाटतं मागच्या काळामध्ये बजेटचं तेवढं आव हे नव्हतं प्रावधान नव्हतं त्यामुळे ते राहि राहिलं होतं आणि त्यामुळे मागच्या अधिवेशनादरम्यान रेल्वे रेल्वेमंत्री यश्वीजी वैष्णव यांना मी भेटलो होतो त्यांना मी विनंती केली होती की बहु प्रतिष्ठित असलेला टाहणू नाशिक हा रेल्वे मार्ग याचं सर्वेक्षण केलं पाहिजे आणि प्रॅक्टिकली फिजिबल रिपोर्ट हा तयार केला पाहिजे जेणेकरून ग्रामीण भागाला आदिवासी भागाला आणि त्याला जोडणार आहे नाशिक आणि डहाणू दोन, दोन मोठ्या शहराला हा विकासात्मक असा एक रूप देता येईल आणि आपण बघतो की सरकारने सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे आणि त्या मागच्या काळात सुद्धा तत्कालीन खासदारांनी हे प्रयत्न केले होते परंतु आपण बघतो की या सर्वेक्षणाला मंजुरी देण्यात आलेली आहे त्याचं पथक निघालेलं आहे त्यासाठी सर्वेक्षणासाठी लागणार लागणारा जो निधी आहे तो, तो सुद्धा हा त्याच्यासाठी खास राखून ठेवला हो गेला आहे त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सर्वेक्षण झाल्यानंतर ऍक्च्युली जर प्रॅक्टिकली रिपोर्ट तयार झाला तर नक्कीच या भागाला एक चांगली विकासात्मक दिशा मिळेल आणि दळणवळणाची चांगली सुविधा निर्माण होईल आणि आदिवासी भाग जो जव्हार मोखाडा जास्त आपण कुपोषित तालुक्या म्हणून ओळखला जातो तर याला एक चांगलं स्वरूप येऊन विकासा विकासाच जर दिशा मिळाली तर नक्कीच कुपोषित सुद्धा कमी होईल असं मला वाटतं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ज्या दिवशी भूमिपूजन केलं वाढवण बंदराचं त्याच्या दुसऱ्याच दिवशी माहिती समोर आली की अशा सर्वेक्षणाचा निधी जो आहे तो मंजूर करण्यात आलाय वाढवण बंदर असेल आणि हा रेल्वे मार्ग असेल हा पालघरसाठी कसा दिशादर्शन करेल वाढवण बंदर आपण बघतोय की साधारणतः भारतातलं सर्वात मोठं बंदर साधारणतः शहात्तर हजार पाचशे कोटींच बंदर हे होते आणि त्याच्यामधून डायरेक्टली साधारणतः दहा लाख रोजगार उपलब्ध होणार आहेत इनडायरेक्ट हे लाखांच्या घरात जाणार आहेत आणि त्याच्यामुळे इथल्या स्थानिक लोकांना आदिवासींना नक्की त्याचा फायदा होणार आहे इथला जो रोजगार आहे हा त्यांनाच मिळणार आहे आणि त्यामुळे निश्चितच बंदराला जोडणारा डेडिकेटेड असा रेल्वेमार्ग असणार आहे रे, डेडिकेटेड हायवे असणार आहे आमची मागणी याही पुढची की डेडिकेटेड पोर्ट एअरपोर्टसुद्धा असला पाहिजे आणि ज्या पद्धतीने कार्गो शेड असणार आहे तर कार्गो एअरपोर्टसुद्धा हा झाला पाहिजे ह्या दिशून माझी बोलणंसुद्धा झालेलं आहे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजीसुद्धा देवेंद्रजी याला अनुकूल आहेत याचप्रमाणे दुसऱ्याच दिवशी आपण बघतो की डहाणू नाशिक सर्वेक्षणाचं नोटिफिकेशन निघालेलं आहे आणि त्याच्यामुळे खरं तर बहुप्रदिषित असलेला असा मार्ग हा जर झाला तर पालघर जिल्ह्याला एक वेगळी दिशा मिळेल विकासात्मक दिशा असं मला वाटतं आणि आमच्या आदिवासींच्या दृष्टिकोनातून